अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे श्री स्वामी समर्थ सेवेकरी. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस शुभ जावो आणि तुमच्या सगळ्यांच्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो, हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सर्वात छोटा उपाय सांगणार आहे. आपण सर्व स्वामी भक्त असल्यामुळे आपण दररोज महाराजांची कोणती ना कोणती सेवा करतच असतो आणि महाराजांची मनापासून केलेली कुठलीच सेवा कधीच वाया जात नाही आणि ती अत्यंत प्रभावी असते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, आपण दररोज तारक मंत्राचे पठण करत असतो, पण आज मी तुम्हाला सांगणार आहे तारक मंत्राचे पठण करता करता आपण एक सेवा सुद्धा करू शकतो आणि ती केल्यावर आपण खूप काही गोष्टींवर मात करू शकतो. तो उपाय काय आहे तेच मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तारक मंत्र हा स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेला एक साक्षात बोल आहे, एक वचन आहे. प्रत्येक व्यक्तीवर आज काही ना काही संकटे आहे किंवा अडचणी असतात, त्या अडचणींना महाराज तारत असतात. आपल्याला कोणत्याही प्रकारचे शारीरिक मानसिक दुःख जरी असले तरी त्या दुःखातून महाराज आपल्याला मार्ग दाखवतात. तर बघा, आपण सर्वजण स्वामी भक्त आहोत आणि आपण आपल्या नित्यसेवेमध्ये तारक मंत्र हा म्हटलाच पाहिजे. तुम्ही फक्त एवढं लक्षात घ्या, तारक मंत्र हा म्हणायचा आहे म्हणून नाही, तर तारक मंत्राच्या एकूण एक शब्दाचा अर्थ समजून घ्या. तुम्हाला जर शारीरिक मानसिक कुठल्याही प्रकारचा त्रास असू दे, कुठल्याही प्रकारच्या अडचणी तुमच्यासमोर असू देत, कोणत्याही प्रकारचे दुःख जर तुमच्या आयुष्यामध्ये असेल तर तुम्ही तारक मंत्र अगदी मनापासून बोलायला जर सुरुवात केली तर बघा तुमच्या आयुष्यामध्ये खूप सकारात्मक बदल होऊन खूप फरक पडतो. तारक मंत्र कसा म्हणावा? जर तुम्ही रोज एकदा 11 वेळा, 6 वेळा, 21 वेळा आपण तारक मंत्राचे पठण करू शकतो. तर आता आपल्याला तारक मंत्र बोलता बोलता तारक मंत्राचे तीर्थसुद्धा बनवायचे आहे. तारक मंत्राचे तीर्थ बनवण्याआधी काही गोष्टी आपल्या लक्षात घ्याव्या लागतात. म्हणजेच मासिक धर्मामध्ये आपण हे तीर्थ बनवू शकत नाही किंवा मांसाहार करून सुद्धा आपण हे तीर्थ बनवू शकत नाही. तर आपल्याला काय करायचे आहे, 21 दिवसाची महाराजांची सेवा घ्यायची आहे. त्यात आपल्याला एक पितळाचा ग्लास किंवा स्टीलचा किंवा कुठलाही ग्लास भरून एक पाणी घ्यायचे, एक ग्लास भरून पाणी घ्यायचे आहे आणि ते स्वामींच्या फोटोजवळ किंवा मूर्तीजवळ ठेवून त्यावर आपला हात ठेवायचा आहे. हात ठेवून डोळे बंद करून 11 वेळा किंवा 16 वेळा तारक मंत्राचे पठण करायचे आहे. पठण करून झाल्यानंतर ते पाणी आपल्या घरातील माठामध्ये टाकून द्यायचे आहे, जेणेकरून सर्वांना तीर्थाचे पाणी प्यायला मिळू शकेल आणि सर्वांना तीर्थाचा लाभ मिळेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हे पाणी अजिबात वाया जाऊ देता कामा नये. अशी तुम्ही 21 दिवसाची सेवा जर केली तर तुम्हाला खूप मोठा सकारात्मक बदल तुमच्या आयुष्यामध्ये जाणवेल. घरामधली रोगराई, आर्थिक अडचण, सतत होणारे वाद यामुळे दूर होतात. जर तुमची लहान मुले असतील आणि त्यांचा अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल किंवा मुलं चिडचिडपणा, हट्टीपणा, आजकाल लहान मुलं फार हट्टीपणा, चिडचिडपणा करतात, अभ्यास करत नाही, तर असं तुमच्या घरातील मुलं सुद्धा करत असेल तर आपण आपल्या मुलांना सुद्धा हे तीर्थ देऊ शकता. त्या ह्या तीर्थामुळे त्यांच्यामध्ये नक्कीच बदल तुम्हाला जाणवेल. तर मित्रांनो, नक्कीच ही सेवा करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओच्या कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.